हॅलो, हाय, नमस्कार. आजच्या छान नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं. तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की गोल गळा कसा काढायचा ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर नक्कीच तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ स्किप नका करू कुठं, स्टेप बाय स्टेप बघितलं तरच तुमच्या लक्षात येईल. तर नवीन शिकणाऱ्यासाठी तर खूप फायदेशीर गोष्टी आहेत, स्टेप बाय स्टेप आहेत, तर नक्कीच तुम्ही फॉलो करा. तर मी घेतलेला इथं अस्तरवाला ब्लाऊज आणि 28 साईजचा ब्लाऊज आहे हे, तर बघू शकताय तुम्ही. तर मी इथं मेन फॅब्रिक आणि अस्तर एकमेकाला फेविक्विकनं जोडून घेतलेला आहे. तर चला तर मग बघूया आपण इथं गळा कसा काढायचा. तर इथं घेऊया आपण आता मापानुसार गळा घ्यायचा आहे. अशा पद्धतीत इथं मी आता वरच्या शोल्डरच्या साईडला मी घेतलेला आहे बघा, इथं 2 इंचावरती गळा रुंदी घेतलेली आहे. तर हे बघा, आणि खालच्या साईडला जेवढं आपल्या मार्जिनचा ब्लाऊज आहे ना, पाठीमध्ये जेवढी रुंदी सोडलेली आहे ना खालच्या साईडला, तेवढी रुंदी सोडून आपल्याला वरती गळा घ्यायचा आहे, जेवढा बसला तेवढा. तर अशा पद्धतीत इथं मी वरती घेतलेला आहे गळा रुंदी 2 इंच आणि खालती घेणार आहे मी 3 इंच, 1 इंच एक्स्ट्रा त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तर हे अशा पद्धतीमध्ये इथं मी मार्करनं ड्रॉ करून घेऊया आपण. इथे एक बॉक्स बनवून घेऊया अशा पद्धतीत मस्तपैकी. आणि इथं गोल राऊंड गळा हे बघा, अशा पद्धतीनं मस्त छान गोल गळा असा घ्या. खूप सोपी आणि साधी पद्धत आहे. मला एका त्यांची कमेंट पण आली होती, मी त्याच्यावरती व्हिडिओ ऑलरेडी टाकलेला आहे माझ्या चॅनलवरती. म्हटलं चला परत एकदा आपण व्हिडिओ टाकूया. तर ह्या अशा पद्धतीनं गोल गळा घ्यायचा. खूप सोपी आणि साधी पद्धत आहे, एकदम काहीच अवघड नाही आहे त्याच्यामध्ये. तर हे बघा किती खूप छान गोल गळा आला आहे मस्तपैकी. तर आता इथं आपण देऊन घेऊया सर्वात आधी इथं पाठीतले डाच देऊन घेऊया. आता इथं बघूया आपण इथं माप टाकून व्यवस्थित. आता इथं पाठीतले कमराचे डाच आपण मारून घ्यायचे सर्वात आधी. हे बघा अशा पद्धतीने. आणि जो डाच आपण कमराच्या साईडला मारतोय ना, जास्त घ्यायचं नाही आहे, खाली फक्त पाव पाव इंचावरती आपल्याला कपडा घ्यायचा आहे आणि त्याला डाच मारायचा आहे. कारण जास्त जर घेतला ना तुम्ही तर गळा आपला पसरला जातो आणि शोल्डर खाली उतरला जातो. त्याच्यामुळे पाव पाव इंचावरतीच आपण इथं डाच मारून घ्यायची इथं. तर परत एकदा आपण इथं शिलाई मारून घेऊया. हे बघा, ज्याने कोणी ताई चॅनलवरती नवीन असतील ना, असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, एखादी लाईक केला तरी चालेल. आता इथं काय करायचं आहे आपल्याला, जो अस्तराचा कपडा आहे ना त्याच्यामधले आपण इथं गळ्याला गोट मारण्यासाठी इथं अस्तराच्या पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे बघा अशा पद्धतीत. आणि इथं मस्त जोडून घ्यायचं आहे एकमेकाला.
हे बघा, तर फोल्ड करून एक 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 शिलाई मारून घ्यायची आपल्याला. खूप छान आणि सोपी पद्धत आहे. आणि जर मैत्रिणींना जर माझं काही चुकत असलं तर मला क्षमा असावी. नाही बघा, आता इथं संपूर्ण मी इथं फोल्ड करून शिलाई मारून घेतलेलं आहे. काय व्हिडिओ फास्ट वगैरे काही नाही आणि जास्त मोठा पण व्हिडिओ नाही आहे, तर नक्कीच तुम्ही स्टेप बाय स्टेप नक्कीच फॉलो करा. तर हे बघा, अशा पद्धतीत इथं आता वरच्या साईडला आपल्याला हे जे पट्टी घेतलेली आहे ना ते वरच्या साईडला ठेवायची होती, पण आधी काय केलं मी इथं आता, तर आपण कमरेला पट्टी लावून घेतलेलीच नाही आहे म्हणला, तर जो गळ्यामध्ये कपडा निघाला होता तो आपण इथं कंबरला कंबरपट्टी लावून घ्यायची आहे. हे बघा व्यवस्थित. आणि डेलीवेअरच्या साडीमधला म्हणजे एकदम सॉफ्ट साडीमधला डेलीवेअरच्या साडीमधला हा ब्लाऊज आहे. हे अशा पद्धतीने इथं आता आपल्याला कमरेला कमरपट्टी मी लावून घेतलेली आहे जोडून. आता इथं डबल आपण दाबटीप देऊन घ्यायची अशा पद्धतीनं. हे बघा, आता इथं काय करायचं, आता इथं परत एकदा फोल्ड करून आपल्याला इथं वरनं शिलाई मारून घ्यायची. आणि जिथं जिथं डाच आहेत ना आपले जो पाटीतले आपण मारलेले, तर तिथं आपण एक एक चून टाकून घ्यायचे तिथं व्यवस्थित, कारण आपला खूप छान फिनिशिंग येते, कपडा वगैरे खिचला जात नाही आहे. तर आता इथं फान इथं फोल्ड करून अशा पद्धतीनं कमरपट्टी लावून घ्यायची असते. आता इथं हे बघा, बघू शकता तुम्ही, इथं काय करायचं, वरच्या साईडनं आपण जी गळ्याला गोट मारायची पट्टी काढली होती ना अस्तराची, ते ठेवून अशा पद्धतीनं वरच्या साईडनं शिलाई मारून घ्यायची. हे बघा, आणि जिथं टर्निंग आहे ना गळ्याच्या साईडला खालच्या, तिथं आपण एक एक चून टाकून घ्यायचं आहे, कारण आपला गळा असं ओढला जात नाही आहे. जो राहिलेला थोडासा फॅब्रिक आहे ना आतला, तो कट करून टाकायचा आहे आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीत मस्त खूप छान फिनिश बघू शकताय तुम्ही.
इथं पलटी मारून आपल्याला इथं वरनं दापटीप देऊन घ्यायचे. खालच्या साईडला गेला पाहिजे जो आपण गोट मारायचा जो अस्तराचा कपडा आहे ना तो खालच्या साईडला गेला पाहिजे, वरती दिसून द्यायचं नाही आहे, कारण वरती दिसला ना तर फिनिशिंग पूर्ण सगळी बिघडून जात असते. हे बघा, परत एकदा इथं आपण डबल टिप मारून घेऊया वरनं. खूप छान आणि साधी सोपी पद्धत आहे. थोडासा धागा तुटला आहे, परत एकदा आपण टाकून घेऊया सुईमध्ये. सुईमध्ये धागा टाकून घेतला तर आता पूर्ण आपण इथं डबल शिलाई मारून घेतलेल्या गळ्याला. तर बघू शकताय अशा पद्धतीचा मस्त. आणि तुम्हाला लगेचच मी इथं उंची घेऊन आता इथं उंचीनुसार आपले जे मापाच्या मार्जिनसाठी जो ब्लाऊज दिला होता ना, उंचीनुसार जिथं आपली नॉट लावलेली आहे ना त्याच जागेवरती आपल्याला इथं नॉट लावून घ्यायचं आहे वरती सोडून. आता इथं सर्वात आधी मी इथं नॉट लावून घेणार आहे, कारण जसं नॉट लावली ना आधी नॉट लावायचं मग वरनं लेस लावायचं, कारण त्याच्या खाली आपली शिलाई लेसच्या खालती जाती ना शिलाई झाकून, तर दिसणार नाही आहे. तर मस्तपैकी तिथं व्यवस्थित आपण इथं नॉट लावून घ्या. जास्त मला काही तेवढं बोलता येत नाही अजून पण. तर दुसऱ्या साईडला पण आपण इथं स्टिच करून घेऊया. हे बघा, असं दोन बार असं मजबूत एकदम मागं पुढं आपण मशीन करून मजबूत एकदम लावून घ्यायचे आहेत. आता इथं दोन साईडचे आपण इथं कट करून घेऊया दोरी दोघा मधातून दोन भाग करून घ्यायचे. आता करायचं इथं आता मी इथं गळ्याला लेस लावायची आहे, तर लेस कशी लावायची ती पण बघूया आपण. जे मॅच होईल ना जशी, तर त्या मॅचवरतीच आपण इथं लेस लावून घ्यायची. तर आपण इथं थोडासा डार्क कलर घेतला आहे, कॉफी कलर आहे ब्लाऊजचा, तर इथं आपण थोडासा डार्क कॉफी घेतलेला आहे लेसचा. तर खूप छान एकदम मस्त फिनिशिंग येणार आहे, बघू शकताय तुम्ही. थोडीशी जाडमधून लेस घेतलेली आहे मी, कारण माझ्याकडे थोडीशी लेस कमी आहे, कारण जे सिंगल लेस असतात ना ते जास्त यूज होतात, हे जे डबल लेस आहे ते जास्त यूज होत नाही आहे. म्हणून आता जे मॅच होईल थोडीफार तेच मी इथं यूज करते, बघू शकताय तुम्ही. जिथून थोडासा टर्न मारतो ना आपण तिथं थोडीशी छोटीशी एकदम नाजूक आपल्याला तिथं चून टाकायची आहे, कारण आपला गळा वगैरे पलटी होणार नाही आणि असा खेचला जाणार नाही आहे. जास्त व्हिडिओ फास्ट वगैरे काही केला नाही, कारण असं तुम्हाला समजेल तसं मी एकदम स्लोमध्येच मी दाखवलेला आहे. हे बघा, आता एक साईडनं मी आता शिलाई मारून घेतलेलं आहे, आता दुसऱ्या साईडला पण इथं आपल्याला शिलाई मारून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने इथं मग मस्त आपल्याला इथं मजबूत पद्धतीत आपली इथं शिलाई मारून झाली आहे. तिथं काय करायचं आहे आपल्याला लगेचच बघायचं इथं लगेच आपल्याला इथं लटकन पण बनवायचे, जे मेन फॅब्रिक जो आपला उरलेला आहे ना त्याच्यामध्येच आपल्याला इथं लटकन बनवायचे. तुम्ही सोबतच लटकन पण कसे बनवायचे ते पण नक्कीच फॉलो करा. तर हे बघा, अशा पद्धतीने इथं लटकन पण बनवून झालेले आहेत माझ्या. आता दुसऱ्या साईडच्या दोरीला पण आपण इथं लटकन बनवून घेऊया. अर्जंट ब्लाऊज आहे, उद्या द्यायचं आहे त्यांना. हे बघा, दुसऱ्या साईडचा पण आपल्या इथं लटकून बनवून तयार झालेला आहे अशा पद्धतीने मस्तपैकी. तर चला बघूया आपण इथं फायनल लुक कसा आलेला आहे गळ्याचा, ते नक्कीच तुम्ही बघा. थोडंसं बांधून इथं मी दाखवते तुम्हाला फायनल लुक गळ्याचा. तर मैत्रिणींनो, गळा माझा कसा वाटला आणि व्हिडिओ पण कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच नवीन नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.